नमस्कार मी पंजाब डक आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतात आहे मी वारंवार म्हणतो ना सोयाबीनला कोळोपणी करत जाऊ नका करायची कोळपणी तर वीस दिवसात त्यात करत जा कारण की काय होतं फुलं लागायच्या नंतर काय होतं झाडाचं जिथपर्यंत पान गेलं तिथपर्यंत पांढरीमुळे येते आणि पाहू शकता पाऊस जास्त झाल्यामुळे काय झालं मग हे डायजेशन म्हणजे पचनक्रिया बंद झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता ह्या पांढऱ्यामुळे किती वर्या आलेल्या आहेत म्हणजे ह्या पांढऱ्यामुळे ह्या सोयाबीनच्या ह्या हे पांढऱ्यामुळे इतक्या वर आल्यामुळं ह्या पांढऱ्यामुळे अशा वर आल्या म्हणून काय करायला पाहिजे सोयाबीनची कोळपणी केली तर फक्त वीस दिवसाच्या पाहिजे ना वीस दिवसात पुढे करायलाच नाही पाहिजे म्हणून काय होतं पांढऱ्यामुळे तुटल्या की काय होतं की याचं अन्न सगळं घेणं बंद होतं ह्या मुळ्या तुट्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो एक सोपं उदाहरण सांगतो एखादा म्हातारा माणूस आहे त्याचे दात पाडायचे आणि त्याला चांगलं खायला द्यायचं हे शक्य आहे का नाही म्हणून हे तसंच आहे पिका बाबतीत देखील तसंच आहे तर हे बघू शकता आमच्या चाळीस दिवस झालेले सोया दिवस झालेले आहेत आणि परत शेतकऱ्याला सांगतो की शेतकरी काय करता हे फुलं लागल्याच्या नंतर सोयाबीनचं फुल सुकतं हे सुकल्याच्यानंतर पु बरेच जण म्हणजे जळाले फुलं पण सोयाबीनचं फुल नंतर समजायचं की त्याची पापडी शेंग तयार झाली म्हणून हे लक्षात घ्यायचं तर हे पाहू शकता हे आमच्या म्हणजे हे सोयाबीनचं झाड आहे किती फुलं ला देखील लागलेली तर आणि ह्या पांढऱ्यामुळे ह्या पाहू शकतं हे पांढरेमुळे ही हे म्हणजे जिथपर्यंत झाडाची पान असतं तिथपर्यंत झाडाची पांढरी मुळे असते म्हणून सोयाबीन मध्ये वखर्णी न करतानाशक मारायचं शक्यतो हे लक्षात घ्यायचं हे पाहू शकतं हे पांढऱ्या फुलाची जात आहे ही एकशे आठ आहे इतके फुलं लागलेले येतं म्हणजे आणि म्हणजे सांगायचं झालं तर बेचाळीस दिवसाला इतक्या फुलं येतं आणि असं पीक आलेलं आहे आणि फुलं लागल्याच्या नंतर सोयाबीनला पाणी पाणी लागतं ते एवढा एवढा ओले केलं तर पाहू शकता हे फुलं तसे नमस्कार नंतर हे माझ्या शेतामध्ये की हे नवीन व्हरायटी आणलेली तर पाहू शकता इला आता शेंगा लागलेल्या आहेत कम्प्लीट त्रेचाळीस दिवस झालेले आहेत आणि याच्या ब्रँचेस बघा कशा येतात इथं नंतर मी सांगणार आहे कोणती जाते ज्या वेळेस उतार उतर येईल त्यावेळेस तिचं नाव देखील सांगणार आहे कशी सक्सेस स्टोरी खर खरं जे एक कसं ते सांगणार आहे